हाय, नमस्कार, मी उपासना बागल. नांदेड स्टार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दृष्टी आमची, विचार तुमचे, पाहत राहा नांदेड स्टार न्यूज. नांदेड शहरात आर एस ब्रदर मॉलचे थाटात उद्घाटन, प्रमुख उपस्थिती अभिनेत्री अमृता खानविलकर यांची. नांदेड शहरात आर एस ब्रदर मॉलचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी मराठी चित्रपट अभिनेत्री अमृता खानविलकर यांची उपस्थिती प्रमुख होती. प्रसंगी अमृता खानविलकर काय म्हणाले ते ऐका. न्यूज रिपोर्टर महेंद्र आठवले यांची. त्या अगोदर हा चॅनल आपल्याला कसा वाटला यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.
सर, काय आज आपल्या नांदेड शहरामध्ये एक मोठ्या प्रमाणात या कपड्याचं दालन उभं झालेलं आहे आणि एक नांदेडमध्ये एक आनंदही आहे. काय म्हणणं आहे सर आपल्याला?
आर एस ब्रदर्स हे जे मालक आहेत ह्या अ, पूर्ण दालनाचे आहेत, ते यांनी आज मोठी गुंतवणूक करून नांदेडमध्ये एक सुंदर मॉल या ठिकाणी उभा केला आहे. पण पाहतो हा पूर्ण रस्ता आता एक ग्लॅमरस असा हा भाग झाला आहे नांदेड शहराचा. आणि मी याला पूर्ण परवानगी दिली, पण की इथे फार मोठ्या शहरात, आपलं मोठं शहरच आहे आणि इथे शॉपिंग सेंटर, लोकांच्या आवडीचे इथे वस्तू घेता यायला पाहिजे, कपड्यापासून सर्व गोष्टी इथे उपलब्ध आहेत. त्यामुळे मोठी गुंतवणूक आहे, इन्व्हेस्टमेंट येते आहे, त्यामुळे एम्प्लॉयमेंटसुद्धा जनरेशन चांगल्यापैकी आहे, लोकांना गुंतवणुकीमधून फायदाही होत आहे. आणि दिवाळीच्या सणासुदीच्या दिवशी हा मॉल त्या ठिकाणी उपलब्ध आहे. एक चांगला मुहूर्त आहे आणि म्हणून मौली ब्रदर्स हे याचे मालक आहेत, हे मूळचे हैदराबादचे आहेत. स्वागत आहे त्यांचं की नांदेड शहरामध्ये आणि मला खात्री आहे की मरा मराठवाड्यामध्ये असे अनेक मॉल्स यांच्या माध्यमातून गुंतवणूक येईल आणि मराठवाडा ट्रेडिंग सेंटर आहे मराठवाडा, त्यामुळे यांच्याकडून उत्पन्नही चांगलं मिळेल, लोकांनाही फायदा होईल आणि एम्प्लॉयमेंटची चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे.
जीएसटीचा परिणाम होऊन त्याच्यावर रेट जे कमी झाले याचा ग्राहकांना फायदा होईल.
आता गर्दी किती मार्केटमध्ये याचा परिणाम आहे. तर थेट अमृता इथे आल्या आता, त्यामुळे याचा फायदा आहे आणि लोकांना आहे स्वस्त आणि मस्त दोन्ही गोष्टी.
क्या कहना चाहोगे मैडम, इस अ, दुकान जो ओपनिंग हुई है यहाँ?
एकतर मला असं वाटतं की आपण नांदेड शहरात आहोत आणि तिथे अ, ज्यांची गेली तीस वर्ष एक लेगसी आहे आर एस ब्रदर्सची आणि हे त्यांचं साधारण अ, सोळावं असं मोठं दालन यांनी इथे उभं केलं आहे. एवढंच सांगेन की एकतर एका मॉलच्या खाली तुम्हाला तुमच्या आई वडिलांचे, बाळांचे, आजी आजोबांचे सगळे जे काही कपडे इकडे उपलब्ध करून त्यांनी दिलेत आणि त्याचबरोबर अ, फक्त एक किंवा दोन फ्लोर्स नाही तर साधारण चार फ्लोर्स आहेत. म्हणजे हे एक त्याच्यामध्येच एक खूप मोठं शॉपिंग मॉल आहे. आणि आर एस ब्रदर्स खूप खूप कौतुक की आज त्यांनी महाराष्ट्रात हे पहिलं त्यांचं जे शॉपिंग मॉल आहे ते उपलब्ध करून दिलं आहे आपल्या लोकांसाठी. आणि एक म्हणतो ना, एक एक वरचा क्लास शॉपिंग काय असते ते तुम्हाला इथे येऊन कळतं. म्हणजे प्रत्येक सेक्शनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत आणि साड्यांबद्दल आता एका स्त्रीने बोलावं म्हणजे अ, तुमचे फोन.